Hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्की तुम्ही खूप खूप बरे असाल. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण चाललोय माऊलीच्या भेटीला. आपल्यासोबत आहे सत्याबाई आणि आपली मंडळी. चला पुन्हा एकदा एन्जॉय करू. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पटापट पटापट. चलो, माऊलीला बघू शकाल तुम्ही, एकदम शृंगार एकदम मस्त केलेलं आहे. चला भेटू रस्त्याला मध्ये मध्ये. जरा थांबलोय मस्त कल्याणमध्ये, नाश्ता वगैरे घेतात. 2-3 दिवस झाले गडबड चालू आहे. 2-3 नाही, 7-8 दिवस झाले फिरतोय फिरतोय, झोप पण नाही पुरी होत. आजचा पण माझा प्लॅन म्हणजे सांगितलेला मला यांनी की जायचं म्हणून, पण रात्री तिकडं बाहेर गेलेलो, तिकडून आलो आणि सकाळी यांनी फोन केला की जायचं म्हणून. मग अर्जंटमध्ये कसा तरी निघालोय. आता बघू, नाश्ता वगैरे करतो मस्त आणि मग आपल्या रस्त्याला लागू. माऊलीचा शृंगार बघा तुम्ही.
तुला नाश्ता करे.
काही पण घे म्हणा, चालेल. वडापाव बिडापाव घे.
वड चालेल.
हा.
वड चालेल.
चालेल, घे. तुला काय घेणार आहे?
मला नाही ना काय आता.
वडापाव घे चल. मित्रांनो, नाश्ता वगैरे करतो आणि आपल्या रस्त्याला लागू. जसा चांगले चांगले सीन येतील तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन.
बाटली कुठे? मी साधी आहे.
फुल मार्केटमध्ये आलेलो आहे आपण. हार वगैरे सर्व घेऊ देवीसाठी, सकाळीसाठी गजरा वगैरे.
कोणीतरी ना गाडी आहे फिरवून आला.
फुला घ्यायला गेले आपला भाई, मी उतरू शकत नाही. माऊली आपल्या मांडीवरती आहे, नाही तर तुम्हाला चांगले चांगले फुटेज दाखवले असते. आपला ड्रायव्हर चेंज झाला हो इकडं बघ.
80 रुपये किलो फुल मिळत.
इकडे जत्रेन जाता हवे बरं.
चल बोल, तू पण चल बोललो, एकाला कम करतो बोललो, चल. नाही बोलतो त्याला पुढे जायला बोल, आपण जाऊ गाडीने.
काय पेत घेतलं बाई?
पियाला चास.
यायला नकाच नाही बोल, गाडत नाही बोल.
पैसा गुंडा बनेगा रे तू.
खोल पटापट चल.
हे नका लागतो.
अरे पण तारीची पिशवी कशी खोलशील तू?
ताडी कवाच नाही पिली. ताडी एकदा पिलते,
छास पितो मस्त पैकी. जरा थांबलोय ब्रिज खाली.
ताडी एकदा पिलते. इकडे गावाला गेलो हैदराबादला, बापरे तुम्ही ना इकडची इको बघितली खतरनाक.
छास पियालाय म्हटलं माय.
ती इको म्हणजे ती डायरेक्ट घर गेला बोल, गॅस बीस सगळं एकदम सिस्टमॅटिक.
चलो खाना खाते बॉस लोग, खाना खाते मस्तपैकी. चल भाई उतर.
तूच भाई पहिले उतर.
झोपलेलो मस्त पैकी.
मग माणूस झोपते मस्तच.
चला जेवू जरा. चला झोपलेलो मस्त, डबल झोप येते. चला कार्यक्रम झालेला आहे, आता मी निघतो. आपला माणूस आला का?
आगाला जायचं होता मला परत, पण ते
चल भाई. जुन्या रस्त्यातून आलोय, मस्त देवाचं दर्शन करू, शिंगरोबा देवाचं दर्शन.
ही निशा आले.
नेहमीप्रमाणे ट्रॉफिक लागेल लोणावळ्यामध्ये. काय रे, प्रत्येक टायमाला ट्रॉफिक, प्रत्येक आपण आता फक्त 20 मिनिटात पोहोचू आपण. जरा झोपलेलो मस्त गाडीमध्ये, पोहोचल्यावर भेटतो तुम्हाला.
पुढचा दिसणार पण नाही.
दिसणार पण नाही, म्हणजे बेकार धोका पडला तेव्हा.
मध्ये ते म्हणत आपल्याला का
मित्रांनो पोहोचलोय, तुम्ही धोका बघू शकता बघा. आपल्या नेहमीच्याच रूमवरती पोहोचलोय आपण. चला आता वरती जाऊ. धोका बघा ना, धोका. अशी थंडी आहे ना, बेकार आहे बघा ना. तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, धोका एकदम असं. हा हा चला वरती जातो रूमवरती. मग हे आपण पहिल्यांदा दुसऱ्यांदा आलतो तेव्हा घेतलेली रूम. चल बाय अंदर.
असे हो, सॉरी.
चलो भाई, पोचलो रूममध्ये मस्तपैकी. मित्रांनो, रूमवरती मस्त जेवलो. आता जरा खालती चाललोय. चला आता खालती गेल्यावर बघा तुम्हाला धुका दाखवतो. एकदम भयंकर धुका आहे, असं वाऱ्यासारखं. तुम्हाला निघत पण दाखवला मी, आता पण गेल्यानंतर दाखवतो. चला खालती जातो. खालती तर उतरलोय पण धुका आता गेला सगळा. पण आता तुम्हाला निघत खालती आलो तेव्हा दाखवलेला बेकार धुका होता. हे बघा माऊलीचं मंदिर इकडे आहे. आता लाईटी बंद केल्या. हे आपलं हॉटेल. किती वाजले ना आता?
12:30.
12:30. चला आता तुम्हाला हवेचा आवाज येतच असेल, किती जोरात आवाज सुटले, बेकार आवाज सुटले.
जाम हवा भाई.
आणि हा रूम बघा, आणि यो चंदा मामा बघा, चंदा मामा. मजा येते. सकाळी आपण माऊलीच्या दारी जाऊ. मित्रांनो, तुम्ही पण बाहेर निघा, जरा फिरा, देवदर्शन करा चांगला. आता मी 4-5 दिवस, भरपूर दिवस झाला फिरतोय. भाई काय बोलशील?
भाई जाम एकदम कडक थंडी आहे इथं. जाम म्हणजे एकदम काय सांगू तुम्हाला, एकदम विषय वेगळा आहे इकडे.
चला सकाळी भेटू. चला आता bye, good night. Good morning मित्रांनो. झालेली सकाळ. मस्त चाय पितो आपल्या भाऊच्या जोडीला आणि बाकीचे आंघोळ वगैरे करतात त्यांना नंतर तुम्हाला भेटून देतो. आम्ही लेटच उठलो जरा, कारण की आपले मित्र वगैरे येणार होते, त्याच्यामुळे लेट उठलो. आता ते पण आलेले आहेत. आता वाजल्यात 9:30. आपण जाऊ मंदिरावरती थोड्याच वेळात. चहा वगैरे पितो, नाश्ता वगैरे करतो, मग भेटतो तुम्हाला.
कधी कधी वाटतं ना हे पण आणावं नाही.
<laughs> मापानुसार त्याचा डोसा आलेला आहे. असं किती रेमटवत असतो? पाच खाऊ शकतोस. क्या बात आहे.
लांब आलो.
मापानुसार भारी ना. अजून खा, टेन्शन न घेऊ.
हा, दोन सांग.
मी चार्जर आणला, मी विसरलो ना तर डोक्याची आई घेतो.
सांग.
त्याचा मोबाईल कनेक्ट नाही झाला माझा.
तांबडा पांढरा
सकाळी कोणता चार्जर कनेक्ट नाही झाला मोबाईलला.
4440. काय आहे? काय विषय?
गाडीचा नंबर आपला.
गाडीचा नंबर आहे का? काय बोलशील मग आपल्या युट्यूब फॅमिलीला?
युट्यूब फॅमिलीला मी आता काय बोलू?
बोल लवकर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. रस प्यायला ये म्हटलं माय.
<laughs> तुला वाईड अँगल मध्ये, तुला वाईड अँगल मध्ये शूट करतो मी, एकदम असा कडक मध्ये असा.
Smile please sir.
चला आता जाऊ आपण दर्शनाला आणि वरती तुम्हाला व्ह्यू दाखवतो आम्ही.
चला. आता निघतो आम्ही वरती जायला. लेट याच्यामुळे निघालो म्हणजे वरती माऊलीच्या भेटीला, कारण की हे बघा हे मित्र येणार होते, त्याच्यामुळे आम्ही लेट उठलो. बाकी काय प्रॉब्लेम. आता जाऊ मस्त वरती. चला माऊलीच्या दारी गेल्या भेटतो तुम्हाला.
ही आमची मंडळी आलेली आहे आता. चालू चालू आम्ही घेऊन त्यांना वरती. सरदार ग्रुप. चला आता आम्ही दर्शनाला चाललोय.
व्यवस्थित ठेवते वाटते चेहरा.
वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
अरे थांब ना, 100% 100% वरती गाडी लागत नाही माहिती मला. मोठा देवीला ना, मोठ्या देवीला या काचा ना बंद करायला लागतात, डायरेक्ट गाडी हो ढुकतान.
मित्रांनो पोहोचलेलो आहे आपण देवीच्या पायथ्याशी इथे. चला आता वरती जाऊ मस्त पैकी. आज पौर्णिमा असल्यामुळे गर्दी आहे मंदिरावरती. ते बघा ती लाईन बघा, तुम्ही बघू शकाल. चला भाईला दम लागलेला आहे गडावरती चढता चढता. का आला
जाम दम लागला.
बेकार काय हे बघ, भाईला जाम दम लागला हल्ली. तब्येतीच्यामुळे त्याला जरा चालण्याची जरा गडबड होते, बाकी काय नाही. पौर्णिमा असल्यामुळे गर्दी. आता ही पायऱ्यांपासून पूर्ण खालते गर्दी. हे बघ कशी गर्दी.
ब्लॉग बनव ना.
पूर्ण भरला सगळा. थकला का?
मग पाय दुखायला लागला.
हा,
पाय दुखायला लागला.
काय दुखा लागला? बस भाई आपला बसलेला आहे. दम लागला तुला? बेकार
नॉनस्टॉप.
थांबलेला ना तू मध्ये
थोडासा 2 मिनिटं.
काय नाही का, आता जवळ आला. ते महाराज आलेले आहेत. आता आम्ही जाऊ आतमध्ये. आम्हाला VIP दर्शन आहे. चला आता मी आतमध्ये जातो मंदिरात. काय भाई,
आता आमचा महाराज आलेले आहेत, आम्ही जाऊ आता. आईचा अभिषेक आहे तो करून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. चला.
चला आपल्याला VIP दर्शन आहे मस्तपैकी. आपण साईडने निघालेलो आहे माऊलीच्या भेटीला. हे बघा इकडं गर्दी आहे. हे आम्ही चाललोय आतमध्ये. मित्रांनो दर्शन तर झालेलं आहे. 5च मिनिटात दर्शन केलं आपण आणि देवीचा अभिषेक वगैरे झाला, कारण की VIP entry दिली महाराजांनी आणि इथून लगे पटकन दर्शन झालं सर्वांचा. गर्दी भरपूर आहे बघा, तुम्ही बघू शकाल, भरपूर गर्दी आहे. चला आता खालती जाऊ. माऊलीचा फोटो काढण्यासाठीच गर्दी झाली, भरपूर जणांनी फोटो काढला. इतकी सुंदर दिसते ना माऊली. हे बघा, भरपूर जण फोटो काढतात माऊली जोडीला. हे बघा, या इकडे.
मित्रांनो, दर्शन वगैरे मस्त झालेलं आहे. आता आपण जाणार आहे धावजी पाटील, त्यानंतर गणपती, कुठला वाईचा गणपती. जाता जाता देव, जे पण देव भेटतील त्यांचं दर्शन करू आपण जाऊ. आज मस्त फुरसतची आपली ट्रिप निघालेली आहे आणि माऊलीला बघू शकाल तुम्ही, मस्त सजवलेली आहे. दर्शन पण एकदम मस्त झालं. गर्दी आहे पण महाराजांनी आपल्याला दर्शन मस्त दिला VIP. हे बघा सर्वजण आपली मंडळी. बाऊल दम लागलेला चढता चढता, पण काय प्रॉब्लेम नाही.
घेतलेला का मी याला कांदा घेतला सोडला वरती.
चला आता जाऊ आपण पुढच्या रस्त्याला. मित्रांनो, धावजी पाटलाच्या इथं पोहोचलोय आपण. हे बघा, गर्दी आहे इकडं पण. मंदिरामध्ये नेतो तुम्हाला, चला मंदिरामध्ये. मित्रांनो, दर्शन वगैरे तर झाले आपले. धावजी पाटील कालूबाईचा रक्षक आहे ना मग?
भाऊ आहे तो,
कालूबाईचा भाऊ म्हणून असा मानला जातो. आता त्याची आख्यायिका मला पण एवढी माहिती, भाई सांगेल आपला. बोल.
धावजी पाटील हा बंगालला जाऊन विद्या शिकलेला. पूर्ण विद्या शिकून तो परत इकडे आला, साताऱ्यात आला. आणि मग त्यांनी काही लोकांना असा लोक मानत नव्हती, तर काही लोकांना त्यांनी ते दृष्टांत दाखवलं का मी काही करू शकतो. नंतर मग त्याला देवीने आज्ञा केली की तू इथेशी येऊन राहा माझ्याकडे. तेव्हापासून त्याला मानला जातो, पूजला जातो. असं काय मलाही आयडिया नाही, पूर्ण आयडिया नसल्याने मलाही जास्त माहिती नाही आहे, पण मी जेवढं माझ्या म्हणजे कानावर तेच सांगतो तुम्हाला पण.
जे त्याला माहित आहे त्याने सांगितला, चुकला असेल का माहिती नाही. तुम्हाला माहित असेल तर कमेंट करा, ज्यांना माहित असेल त्यांनी कमेंट करा. जेवढं माहिती आहे तेवढं सांगितलं, याच्यामध्ये चुकीचं पण असू शकतो, काय एवढं हे नाही, पण जेवढी माहिती आहे आमच्यापर्यंत ती तुम्हाला सांगितली. मित्रांनो, जेवायचा टाइम झालेला आहे, आता आम्ही जेवणार आहे. आणि मग
तुम्ही जेवले का?
गणपती दर्शन नाही करायचा, कारण की वेल म्हणजे आम्ही थोडा रस्ता मिस झालो तिकडून जा, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
दुपच्या पायाला दुखते.
चला आता जेवतो मस्त आहे बघा, आणि मग घरी जाऊ. चलो अंदर चलो. कसा घरी आहे? हाड आहे भाई, मजाक मस्ती जाम करतो पण मजा याच्यामध्ये.
15 तरी रोट्या खान भाई मी आज.
चला जेवूया चला. तर मित्रांनो चला ऑलमोस्ट पोहोचलो आता घरी. पुन्हा भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल लाल कलरचं बटन आहे दाबा. चला बाय.